कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यातून विद्यार्थ्यांच्या जीवघेण्या प्रवासाचा धक्कादायक वास्तव समोर आलाय. गडप पेण बस स्थानकावरील एक व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय, ज्यात विद्यार्थ्यांनी भरगच्च भरलेल्या बसमध्ये हे विद्यार्थी कसे चढत आहेत आणि बाहेरही मोठ्या संख्येने विद्यार्थी उभे आहेत हे स्पष्ट पाहायला मिळत आहे. ही केवळ एक बस नाही तर ग्रामीण भागातील अनेक विद्यार्थ्यांसाठी शिक्षणाची एकमेव जीवनवाहिनी आहे. मात्र हीच जीवनवाहिनी आज त्यांच्यासाठी धोक्याची घंटा ठरत आहे. हातात पुस्तकं, मनात शिक्षणाची स्वप्न घेऊन निघालेल्या या विद्यार्थ्यांना दररोज अशा असुरक्षित प्रवासाचा सामना करावा लागतोय. बसमध्ये आसन नाही, सुरक्षितता नाही, फक्त जीवघेणी गर्दी. विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी, शिक्षणासाठी आवश्यक असलेला हा प्रवास प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे धोकादायक बनला आहे. बस फेऱ्या वाढवणं प्रशासनासाठी इतकं कठीण का ठरतंय हा प्रश्न पालक आणि नागरिक विचारतात. या गंभीर परिस्थितीकडे प्रशासनाने तातडीने लक्ष देऊन बस फेऱ्या वाढवाव्यात अशी मागणी आता जोर धरतीये. कारण ही मुलेच आपल्या महाराष्ट्राचं उद्याचं भविष्य आहेत आणि त्यांच्या सुरक्षित प्रवासाची जबाबदारी प्रशासनाची जबाबदारी आहे.